मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व्हिसकडे वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत आणि आज आपण बघताय की इथेही अ, कुर्ला ठक्कर बाप्पा इथेही आरोग्य शिबिराचं आयोजन एकत्रित करण्यात आलेलं आहे आणि सकाळपासूनच जे लोक आहेत अ, इथे येत आहेत, आपली चाचणी करतायत, तपासणी करतायत. आपण बघताय की आरोग्याची खूपच गरज आहे अशा शिबिराची, म्हणूनच एकंदरीत आज हा उपक्रम इथे सध्या राबवण्यात येते आणि सकाळपासूनच डॉक्टरांची मोठी टीम एकत्रित इथे बसलेली आहे आणि उपचार करून पुढे अ, त्यांना पाठवण्यात येतात. आपल्याबरोबर काही अ, इथले लोक आहेत, आपण त्यांच्याकडनं थेट आपण जाणून घेणार आहोत. आयोजक पण आपल्या बरोबर आहेत, अ, त्यांच्याकडनं आपण थेट जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल, आज अ, आपण अ, वाढदिवस न साजरा करता एकंदरीत आज इथे शिबिर लोकांच्या आरोग्यासाठी लावण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
अ, आपल्या माध्यमाद्वारे मी पुन्हा एकदा आपल्या लाडक्या आमदार वर्षाताईंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि अ, वाढदिवसानिमित्त आपण केक कटिंग वगैरे हे सगळं तर करतच असतो, पण त्या योगाने जर आपल्याला लोकांसाठी, कारण वर्षाताईंची ती चि- इच्छा असते की आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, गरजू लोकांपर्यंत आपण त्यांना काय देऊ शकतो आपल्यामार्फत हे तुम्ही आधी बघा. तर हाच विचार लक्षात ठेवून आम्ही, मी स्वतः एक डॉक्टर असल्यामुळे आज हा विचार केला की विभागातल्या गोरगरीब लोकांना आपण अ, एक सुविधा देऊया, आरोग्य तपासणी त्यांची करून घेऊया आणि त्यानिमित्ताने आज आम्ही हा मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे.
सकाळपासून किती लोक सध्या इथे पोहोचले?
अ, झाले जवळजवळ एक अ, वीस तीस लोक तर सकाळपासून येऊन गेलेले आहेत. आतून अजून पण येतील आता, कारण आपला दोन वाजेपर्यंत आहे हा कॅम्प.
पुढची तयारी कशी असेल, कशा प्रकारे आता आपण बघतोय की येणाऱ्या निवडणुकी येऊन घेतलेल्या आहेत आणि अशामध्ये ज्या गोष्टी आता सध्या समाजात घडतात आणि त्यामुळेच कुठेतरी राजकीय क्षेत्रात चिखल झालेला असंही बोललं जात आहे, तर कशा प्रकारे काँग्रेस परत उभारी घेईल आणि लोकांच्या मध्ये परत काँग्रेस अ, दिसेल?
नाही, नक्कीच आहे. बघा, आता जे चा धर्माचं आणि जातीपातीचं राजकारण फक्त चालू आहे. काँग्रेसने असं कधीच केलं नाही. मागच्या सत्तर वर्षामध्ये विकासाचं काम केलेलं आहे. आपण लोकांना काय सुविधा देऊ शकतो, आपण त्यांच्या काय गरजा पूर्ण करू शकतो ह्याच्याकडे नेहमी कल राहिलेला आहे आणि तोच आमचा आमचा देखील अजेंडा तोच असणार आहे की लोकांना जसं आम्ही आज या आरोग्याची सुविधा पुरवली आहे, त्याचप्रमाणे लोकांचा बेरोजगारीचा प्रश्न आहे, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न आहेत, असे बरेचसे प्रश्न आहेत. तर हे प्रश्न घेऊन आपण त्यांना कितपत आपण अ, पूर्ण करू शकतो हा आमचा अजेंडा राहणार आणि हेच कार्य घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
काय
जातीपातीचं राजकारण आम्ही मानत नाही.
एकंदरीत मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्याकडनं काय आ- आदेश आलेले आहेत, कशा प्रकारे आता अ, समाजात काम करणं गरजेचं आहे? काय
वर्षाताईंचा तर आदेश आहे की आपण गल्लोगल्ली लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि आता सध्या आमचा हर घर ल- लहराओ परचम हा कार्यक्रम देखील चालू आहे, जिथे वर्षाताई स्वतः घरोघरी जाऊन काँग्रेसचा झेंडा बांधतायत. जसं आपण बघतात मागच्या मागच्या आठवड्यामध्ये आमच्या पण एरियामध्ये आम्ही हा केलेला आहे. तर हाच प्रयत्न आहे की घरोघरी जाऊन लोकांना काँग्रेसचे विचार पोहोचायचे आणि लोक स्वागत करतायत.
आम्ही जेव्हा लोकांच्या घरापर्यंत जातोय तेव्हा आम्हाला कळतंय की लोकांना काँग्रेस हवी आहे परत येण्यासाठी. फक्त आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
तर आपण बघितलं आपल्या बरोबर काही अजून लोक आहेत, आपण थेट त्यांच्याकडनं थोडक्यात जाणून घेऊया. अ, संतोषजी सांसकर आहेत ॲडव्होकेट, तेही इथे पोहोचले ते शुभेच्छा देण्यासाठी. काय सांगाल, काय भाव?
अ, आमच्या लाडक्या ताई अक्षरशः म्हणजे धारावीमध्ये ज्या पद्धतीने अ, लोकांच्या पुनर्वसनासंदर्भात ते त्या ठिकाणी ठाम उभे आहेत आणि त्या ठिकाणी त्या लोकांचं प्रसन्न व्हावं या माध्यमातून त्यांनी धारावीमध्ये जे काम चालू केलं आहे त्यांना शुभेच्छा म्हणून आणि आज त्यांच्या अ, वाढदिवसाने आपण या ठिकाणी आलो त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. आणि या प्रसंगी माजी नगरसेविका प्रियतमा ताई सावंत यांनी पण आरोग्य शिबिर ठेवलं आहे, त्या शिबिरालाही भेट देणं आणि आमच्या लाडक्या वर्षाताई गायकवाड ह्यांनाही शुभेच्छा देणं हा एक आमचा कार्यक्रम होता.
तर आपण बघतोय प्रियतमा सावंत यांच्या माध्यमातून आज इथे हे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि सकाळपासूनच आपण बघताय की आता ही लोक इथे हळूहळू पोहोचतायत. अ, काका काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे आणि कसं वाटतंय या शिबिराबद्दल, काय वाटतंय?
नाही, एक स्तुत्य उपक्रम आहे डॉक्टर प्रियतमा सावंतनी मा- मांडलेला इथे, कारण त्या वेळोवेळी असा काही सामाजिक उपक्रम ते राबवत असतात. मागे त्यांनी श्रेष्ठ बॉल कॉम्पिटिशनमध्ये आमच्या एका मुलांनी एक टुर्नामेंट जिंकली होती, तेव्हा त्यांचा सत्कार वगैरे करण्यात आला, त्यांना किट्स वाटण्यात आले. तशाच प्रकारे हा जे आरोग्य शिबिर त्यांनी आयोजित केले ते खूप चांगलं आहे, कारण सोसायटीतल्या लोकांच्या जे वृद्ध आहे, वृद्ध नागरिक आहेत, मेंबर्स आहेत किंवा लहान मुलं आहेत, स्त्रिया आहेत, यांसाठी फार चांगलं कार्यक्रम केलेलं आहे. आणि याच्यापुढे त्यांनी असंच करत राहावं अशी त्यांची इच्छा आहे आमची.
आता पुढे असंच करत राहावं. आपण बघताय की इथे तपासणी होते, डॉक्टर आहेत आणि ते इथे फॉर्म फिलअप करून त्याच्यानंतर इथे त- तपासणीही सध्या इथे करण्यात येते. आपण थोडक्यात जाणून घेऊया, अ, किती लोक सकाळपासून आले?
Around fifty to hundred हंड्रेडपर्यंत आले माहीत, फिफ्टीपर्यंत आले, फिफ्टी टू हंड्रेड.
आले, काय चेक करताय?
सगळं जो भी है सब चेक कर रहे हैं, जो भी बीमारी है.
अ, तर आपण बघताय की इथे डॉक्टर आहेत आणि इथेही अ, जे शुगर आहे तेही इथे चेक केलं जात आहे. जे लोक येत आहेत ते तपासणी करण्यासाठी त्यांची शुगर इथे चेक केली जाते. अ, काय चेक करताय तुम्ही शुगर?
शुगर लेवल्स किती आहेत सकाळपासून सगळ्यांचे त्यातल्या चेक करण्यात आले आहे. ज्यांना डायबिटीज आहे किंवा जे साठपेक्षा जास्त वयाचे आहेत त्यांची शुगर चेक करतो आहे.
किती जण आढळलेत आतापर्यंत? शुगर किती प्रमाणात लोकांना जास्त जास्त आहे
आता आता आतापर्यंत तरी पाचपैकी तीन लोकांना तरी शुगर लेवल जास्त आलेली आहे आणि आतामध्ये जे डायबिटीसचं प्रमाण वाढतं आहे लोकांमध्ये, तर सगळ्यांनी जाऊन घरोघरी शुगर टेस्ट नक्कीच केले पाहिजे.
आपण अ, बघितलं की कॅन्सर खूप मोठ्या प्रमाणात वाढतो, अ, तर त्याच्यासाठी चेकअप वगैरे?
कॅन्सरसाठी मी मुळात चेकअप नाही आहे इथे सध्यासाठी तरी, पण कॅन्सरची जी लक्षणं आहेत त्याच्यावरून आपण त्यांना जे आहे ॲडवाईस करू शकतो की तुम्ही पुढे जाऊन जे आहे जिथे गव्हर्मेंट आता जे जेही किंवा जी संस्था जेही देती आहे कॅन्सर रुग्ण तपासणी, त्यांनी तिकडे जाऊन तिकडे कॅन्सरची समूळ तपासणी करावी. आजचा पूर्ण फ्री आहे, फ्री शिबिर.
तर नक्कीच आजचा हा शिबिर अ, मोफत आहे आणि इथे ह्या ह्या संदर्भातच एकंदरीत लोकांना लक्षात ठेवूनच इथे या शिबिराचं आयोजन सध्या करण्यात आलेलं आहे. मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त इथे हा शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे. तर आपण बघताय की हळूहळू लोक इथे आता पोचायला लागले. ठक्कर बाप्पा वस्ती आहे, खूपच मोठी ही वस्ती आहे, कामगारांची वस्ती आहे, काम करणारे कामगार आहेत आणि त्यांच्याच त्यांनाच लक्षात ठेवून कुठेतरी अ, आज हे आरोग्य शिबिर इथे आयोजित करण्यात आलेलं होतं आणि ज्येष्ठ महिला असो प्रत्येक जण अशा प्रकारे इथे सध्या आपल्याला पोचताना दिसत आहेत. आपण थोडक्यात त्यांच्या आपल्याबरोबर अजून काही लोक आहेत, काय सांगाल किती शिबिराचं गरज आहे सध्या समाजामध्ये?
नमस्कार. तुमच्या माध्यमातून वर्षाताईंना आधी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच आज जे आरोग्य आज जे आरोग्य शिबिर इथे आयोजित केलेलं आहे त्याची तर खरंच सर्वात जास्त गरज आहे, कारण हा जो आमचा पट्टा आहे, चेंबूर पट्टा किंवा धारावी पट्टा, हा स्लम पट्टा आहे. याच्यामध्ये आरोग्याची हेळसांड करणारे आमचा जो सर्वसामान्य समाजमध्ये राहतो, तर तिथे बरेचसे असे मी काय काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता नाही, पण ज्यांचे ज्यांचे वाढदिवस इथून पुढे होतील, कुठल्याही तालुका लेवलचे असतील, जिल्हा लेवलचे असतील, त्या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याने असे आरोग्य शिबिर निश्चित आपल्या वॉर्डामध्ये घ्या, जेणेकरून त्यातल्या वॉर्डातल्या लोकांचं एक कार्य भलं होईल आणि त्यांनाही बरं वाटेल.
तर नक्कीच आपण बघितलं की इथे अ, माजी नगरसेविका काँग्रेसच्या प्रियतमा सावंत यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला हा एक मेडिकल हेल्थ कॅम्प.